नमस्कार, मी Adv. Sneha Dixit नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. जेही नवरे किंवा हजबंड्स असं म्हणतात की मॅडम, मी तर काहीच कमवत नाही किंवा माझं काहीच इन्कम नाही आहे, तुम्ही माझा बँक बॅलन्स चेक करू शकता, तर 0 बँक बॅलन्स रुपीज आहे, तर मग आम्ही कुठून देऊ मेंटेनन्स आमच्या बायकांना, किंवा जे करायचं असेल ते करून घ्या, परंतु मी कमवतच नाही तर मी माझ्या बायकोला कसं सांभाळू? ह्याच्या परे अजून त्यांचे पॅरेंट्स, त्यांचे आईवडील असं सांगतात की मॅडम, आम्ही ह्याला बेदखल करून टाकलेलं आहे, असं कागदपत्र आम्ही बनवून दिलेलं आहे की आमच्या प्रॉपर्टीतनं किंवा आमच्या कुटुंबातनं ह्याला पूर्ण बेदखल केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला जे करायचं असेल ते तुम्ही करा, परंतु आमचा आणि ह्या मुलाचा काहीही संबंध नाही. बघा, ह्या कायद्याच्या रूपात ह्या पळवाटा आहेत असं मी स्पष्टरित्या सांगते. एकतर नवरे प्रचंड प्रमाणात आळशी असतात, त्यांना खूप मोठ्या प्रमाणात व्यसनं असतात आणि म्हणून त्यांना ही जी जबाबदारी आहे लग्नानंतरची किंवा एखादा घटस्फोट दाखल केला बायकोने तेव्हा मेंटेनन्स देण्याची टाळमटाळ बहुतेक नवरे करतात. त्यांना काही कमवत नाही किंवा त्यांच्याकडे काही नाही ही रियालिटी त्यावेळेला असली तरी कोर्टाने असं सांगितलेलं आहे की जो एखादा रस्त्यावर काम करणारा जो एक कामगार देखील आहे, जो दिवसाचे 400 ते 800 रुपये कमवतो, त्याची जरी कोर्टात केस दाखल झाली तरी बायकोला सांभाळणं, बायकोला मेंटेन करणं किंवा मुलांना मेंटेन करणं ही त्या नवऱ्याचीच जबाबदारी आहे कायदेशीररित्या. त्यामुळे या असल्या पळवाटा शोधण्यापेक्षा किंवा मी आईवडिलांना सांगेन की असले काही बेदखल करण्याचे कागदपत्र करण्यापेक्षा आपला मुलगा छोटीशी तर छोटीशी का नोकरी होईना ती करून आपल्या मुलाबाळांचं सांभाळ किंवा संगोपन कसं करेल ह्यावर जास्तीत जास्त भर द्या. तुम्ही कुठेही मेंटेनन्सपासनं पळू शकत नाही असं प्रावधान कायद्यामध्ये अजिबात नाही आहे. त्यामुळे तुमचा बँक बॅलन्स जरी खाली असला तरी तुमची शारीरिक क्षमता किती आहे ते बघितलं जातं. तुम्ही अपंग आहात का? नाही. तुमची बुद्धिमत्ता किती चांगली आहे की तुम्ही एक 15,000 18,000चा जॉब करू शकता, तुम्ही 10,000चा जॉब करू शकता, अशा प्रकारची सगळी तपासणी कायदेशीररित्या कोर्टामध्ये केली जाते. म्हणूनच सांगते, नको त्या पळवाटा काढण्यापेक्षा काम करा, पैसे मिळवा आणि तुम्ही किती पैसे मिळवत आहात ते कोर्टाला स्पष्टरित्या सांगा. त्यानुसारच बायकांकरता किंवा तुमच्या मुलांकरता एखादा मेंटेनन्सची छोटीशी रक्कम ही दिली जाते, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.